हास्यास्पद आरोप माझ्यावर किंवा भारतीय जनता पार्टीवर आदरणीय बंग साहेबांच्या लोकांनी किंवा बंग साहेबांनी आमच्यावर हस्तक्षेप घेतलेला आहे. त्यांचं म्हणणं आहे की जवळपास एकाच घरामध्ये 200 लोकांचे नावं आहे, त्याची यादी सुद्धा माझ्याकडे आहे. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो की मी तुम्हाला आमचे तिथले जे नगरसेवक आहे माननीय, ते तुम्हाला एक एक घर घेऊन त्या घरामध्ये कोण कोण राहतं. हा, याच्यामध्ये फक्त प्रशासकीय बाब हे चुकलं आहे की घर क्रमांक त्यांनी रिपीट केला आहे, पण एक एक माणूस तिथं राहतो याची आपण मला आपल्याला विनंती आहे की एकदाच
असं तुमचं ऑब्झर्वेशन आहे.
हे बघा, हे प्रशासकीय बाब आहे, ते काय झालं काय नाही झालं, मला असं वाटतं की कुठे कधी कधी ॲड्रेस हा बरोबर नसतो लोकांनी दिलेला. जेव्हा फॉर्म भरतो तेव्हा समजा घर क्रमांक नाही टाकला तर जो ऑपरेटर असतो त्याच्यामध्ये ती विंडो असते आणि प्रत्येक विंडो हे भरल्यानंतरच तो फॉर्म एक्सेप्ट होतो. तर कधी त्यांनी एक दाबला असेल, कधी दोन टाकला असेल, कधी टायपिंगचं मिस्टेक असेल. हा प्रश्नाचं उत्तर मला देता येत नाही कारण का हा प्रशासकीय बाब आहे. पण ही जी यादी ज्याच्यावर आक्षेप घेतला आहे असे 200-300 लोकांची, ही सगळी यादी माझ्याकडे आहे. हे सगळे लोक तिथं राहतात आहे आणि त्याची आपण चाचणी सुद्धा केली पाहिजे. आणि लोकांमध्ये मी आपल्याला आपण सगळ्या पत्रकारांना मी विनंती करतो की लोकांकडे पुरं आपलं जे खरं आहे खोटं आहे हे लोकांपर्यंत आपण पोचवा. कारण का आम्ही किती बोललो तर लोकांना संभ्रम फैलवण्याचं काम हे विरोधी पक्ष करतात, पण आपल्याला लोक ऐकतात, आपल्याला लोक मानतात. म्हणून माझी विनंती आहे की ह्याही यादीवर आपण थोडंसं प्रॅक्टिकली तिथे जाऊन आपण त्याची शहानिशा केली पाहिजे.
विधानसभा निवडणुकी मध्ये सुद्धा अशाच प्रकारचे आरोप करण्यात आले होते, तेव्हाही वातावरण निर्मिती करण्यात आली, आताही तेच. प्रत्येक वेळा ही स्ट्रॅटेजी घेऊन करतात ते.
2019च्या इलेक्शन नंतर आदरणीय घोडमारे साहेबांनी माझ्यावर इलेक्शन पिटिशन टाकली. त्या इलेक्शन पिटिशन ही रिजेक्ट झाली, निर्णय आमच्या बाजूने लागला. त्याच्यानंतर 24च्या इलेक्शन सुद्धा अगोदर त्यांनी मतदानाच्या वेळी गोंधळ घातला. तर ह्या सगळ्या गोंधळांनी लोक खूप हुशार आहे, ये पब्लिक है, ये सब जानती है.
हो, ते या सगळ्या संदर्भात निवडणूक आयोगाकडे तक्रार करणारे आरोप तुमच्यावर आहे. तुम्ही या सगळ्या प्रकरणात चौकशी करावी अशी मागणी करणार आहात का?
बिलकुल चौकशी झाली पाहिजे. दूध का दूध पाणी का पाणी झालं पाहिजे. आणि हे जे लोक जे काम करत नाही, फक्त बोल बच्चन करतात, यांच्यावर चोप लागलीच पाहिजे असं माझं मत आहे.
हिंदी.
तो ये पूरा
भाऊ काही तक्रार करणार आहे या अनुषंगाने? स्वतः काही तक्रार करणार आहे लेखी स्वरूपात?
तर निश्चितच समजा काहीतरी आरोप प्रत्यारोप करत असेल तर ही जी 26 लोकांची यादी आहे त्याच्यामध्ये 20 नावं हे बंग परिवारातले आहे, याच्यावर त्यांनी खुलासा दिला पाहिजे ना. मी तर म्हणतो जेव्हा आपण या 200 लोकांना शहानिशा करण्यासाठी आपण जेव्हा जाल तेव्हा हे 20-26 नावं आपण लोकांनी शहानिशा केली पाहिजे अशी माझी आपल्याला विनंती आहे.
हो, हिंदी.